बालविवाह निर्मूलनासाठी या उपक्रमासाठी सर्व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले. महात्मा फुले समाजसेवा मंडळाच्या वतीने जिल्हा परिषद सोलापूरचे एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी मिरकले यांना निवेदन देण्यात आले होते. शंभर दिवसीय अभियानांतर्गत हा उपक्रम गावोगावी पोहोचवण्यात आला असून बालविवाह निर्मूलनाचा संदेश प्रभावीपणे जनतेसमोर ठेवण्यात आला. सध्या सोलापूर जिल्हा बालविवाहाच्या घटनांमध्ये राज्यात चौथ्या क्रमांकावर असल्याच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम विशेष महत्त्वाचा मानला जात आहे. बालविवाहाचा पूर्णपणे नायनाट करण्यासाठी जिल्हाभरातील सर्व अंगणवाडी सेविका एकत्रितरित्या पुढे आल्या असून प्रशासनानेही या अभियानाला नियोजनबद्ध दिशा दिली आहे. उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी संस्थेच्या वतीने जिल्हा समन्वयक रजनीगंधा गायकवाड आणि तालुका समन्वयक सुजाता कांबळे यांनी वेळोवेळी संबंधित विभागाशी समन्वय साधत आढावा घेतला. त्यांच्या प्रयत्नामुळे हा उपक्रम प्रभावीपणे राबवला जाऊन सोलापूर जिल्ह्यात बालविवाह प्रतिबंधाची जनजागृती मोठ्या प्रमाणात झाली.
असेल तर मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही. आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. कार्यात सहभागी होणार नाही. तसेच तसेच बालविवाहास प्रत्यक्ष बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही. किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात. आयुष्यावर दुष्परिणाम होतात. याची जाणीव आहे. याची जाणीव आहे. बा.